नमस्कार मित्रांनो, Mumbaikaraai चॅनलवरती आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत दही वडे. तर दही वड्यासाठी आपण घेतलेली आहे भिजवलेली 2 वाटी उडद डाळ आणि त्याच्यानंतर ही कोणती डाळ आहे? मूग डाळ आहे. या दोन्ही डाळी आपण भिजत घातलेल्या 4 तासापूर्वी. तर ह्याचं आपल्याला एक मिक्सर ग्राइंडरमध्ये मिश्रण बनवायचं. तर चला बघूया पुढची कृती. आता तुम्ही समोर बघू शकता, हे आपलं उडद डाळ आणि मूग डाळीचं मिश्रण आहे मिक्सरमधून काढून घेतलेलं. तर ह्याच्यामध्ये आपण जराही पाणी टाकलेले नाही. तर वड्यांसाठी आपल्याला अशी कन्सिस्टन्सी पाहिजे की थोडंसं थिक पाहिजे, ओके, जास्त लिक्विडी पण नाही पाहिजे.
2 चमचे पाणी.
2 चमचे असं थोडं म्हणजे मिक्सरला फ्रिक्शन भेटलं पाहिजे, त्यासाठी आपण डाळीमध्ये पाणी टाकलं अथवा पाणी टाकायचं नाही आहे, कारण की आपल्याला वडे बनवायचे ते तळण्यासाठी. तर हे असं मिश्रण दिसत आहे तयार. आता हे आपलं दोन्ही डाळींचं मिक्सचर आहे, उडद डाळ आणि मूग डाळ. तर ह्याच्यामध्ये आपण काहीच पाणी टाकलेलं नाही, मिक्सरमधून काढून घेतलेलं जसं आपण बोललेलो. आणि तिसरी स्टेप ह्याच्यामध्ये आहे की हे सतत हलवत राहायचं आहे. तर ऑलमोस्ट 10 मिनटं झालेले आहेत आपण हलवतोय हे मिश्रण.
10 मिनटं.
आणि 10 मिनटं म्हणजे ते सारखं सारखं असं माझं म्हणणं नाही हलवायचं, पण ते मिक्सचर हलवूनच आपल्याला पुढे प्रोसिजर करायचे आहे, कारण की त्यातलं सगळे जे बॅटर आहे दोन्ही डाळींचं ते एकत्र झालं पाहिजे.
बॅटर.
त्याच्यामुळे वडे आहेत ना ते एकदम सॉफ्ट बनतील आणि खायला पण तेवढीच मजा येईल. तर मेक शुअर तुम्ही उलट्या दिशेने नाही फिरवत, हे एकाच दिशेने वडे फिरवायचे, डाव्या नाहीतर उजव्या साईडनेच. ते आपण हे प्रॉपरली जर असं फिरवले,
आता त्याला 2 मिरची आणि थोडं काळा मीठ टाकलं.
हां, आणि ह्याच्यामध्ये 2 मिरची, अजून काय टाकणार आहे, आणि काळं मीठ टाकणार आहे.
काळं मीठ.
तर ज्याला ज्याच्या त्याच्या आवडीनुसार चेंजेस करू शकता, कारण की काही लोक टाकतात किशमिश टाकतात, अद्रक टाकतात,
काळं मीठ आणि मिरची हिरवी 2
काळं मीठ आणि मिरची टाकणार आहोत
आणि ते वडे करून घेणार.
आणि ते वडे करून घेणार आहोत. तर हे एका साईडनेच फिरवत राहायचं असं. आता ह्याच्यामध्ये आपण मिरची टाकलेली आहे आणि प्रॉपरली आता मिक्स करून घेऊया.
काळं मीठ टाकलं.
आणि ह्याच्यात काळं मीठ पण ॲड केलेलं आहे आणि ह्याच्या आपण लवकरात लवकर आता वडे काढून घेऊया. आता याचे पटकन आपण वडे काढून घेऊया. साईड साईडने आपण सोडायचे हळूहळू, म्हणजे कसं तेल जास्त उडणार नाही हातावरती. हे आपले वडे बघा किती सुंदर दिसत आहेत. आता हे स्लो फ्लेमवरती आपण वडे तळून घेत आहोत, म्हणजे असं आतून पण हे पूर्णपणे फ्राय होऊन जातील. डीप फ्राय करायचे, deep fry as in like की एकदम लुसलुशीत झाले पाहिजे.
सो आपण आता इथे व्हॉइस ओव्हर ॲड केलेला आहे, तर ऑब्व्हियसली बॅकग्राऊंड नॉईसमुळे मला ते करायला लागलं. पण आता तुम्ही बघू शकता गोल्डन ब्राऊन झालेले आहेत. आपण स्लो फ्लेमवरती हे वडे तळून घेणार आहोत आणि दिसायलाही भरपूर सुंदर वाटतात, लुसलुशीत आहेत. आणि तुम्ही असे नुसते वडे पण खाऊ शकता, त्याला काहीतरी चटणीमध्ये डुबून. मी भरपूर ट्राय केलेलं आहे असं खाण्यासाठी. माझ्या तोंडाला आत्ताच पाणी येत आहे. सो बीइंग अ संडे आपल्या घरी पाहुणे येतात. आता आमच्या घरी भरपूर पाहुणे आलेले आहेत, त्यामुळे मी जास्त व्हॉइस रेकॉर्ड करू शकलेलो नाही. आता हे आपण डिटेलिंग करतोय. डिटेलिंग ॲज इन लाईक आता ह्याच्यामध्ये आपण वडे काढून घेतलेले आहे, वड्यातलं पाणी पूर्णपणे काढून घेतलेलं आहे आणि त्याच्यावरती आपण दही गार्निश करतोय. ओके, एकदम मस्त झालेले आहेत. आणि तुम्हाला काय करायचं आहे, आपण जेव्हा गरम पाण्यातून वड्या स्क्वीज करून घेतो, दाबून घेतो, त्याच्यातलं पाणी नितळतो, त्यानंतर आपल्याला ते वडे फ्रीजमध्ये ठेवायचं आहे. ह्याच्यामध्ये आपण आता दही टाकलेलं आहे, दही आणि डाळिंब टाकलेलं आहे. आणि आपल्याला एकदम असं सिल्की दही जर पाहिजे नसेल, गाठ्या नाही पाहिजे दहीमध्ये, तर आपण काय करू शकतो माहिती आहे का, जर मोठ्या प्रमाणात लोकं असतील, 10 ते 15 लोकं असतील, तर आपण काय करणार, ते दही स्ट्रेनरमध्ये टाकणार आणि त्याच्यामधून आपण दही बाहेर काढून घेणार. तर त्यामुळे तुम्हाला ना एकदम सिल्की सॉफ्ट टेक्स्चर भेटेल दहीसाठी. तर याच्यामध्ये मी काय केलं आहे, मी फक्त एका पातेल्यामध्ये दही काढून घेतलं आणि ते चमच्यानी फक्त फेटून काढलेलं आहे. त्यामुळे हे दही असं त्यालाही चांगला टच आलेला आहे, म्हणजे एकदम सॉफ्ट टेक्स्चर आलेलं आहे. पण जस्ट सांगतोय तुम्हाला की घरी पाहुणे आलेले असेल आणि 10 ते 15 लोकं असतील, त्यांच्यासाठी तुम्हाला एक जस्ट एक टिप आहे माझ्या साईडनी. बीइंग हॉटेलियर मी तुम्हाला सांगतोय. ओके, तर ही टिप म्हणजे तुम्ही त्या स्ट्रेनरमध्ये फक्त दही टाकायचं आहे आणि दही फक्त ते चमच्यानी दाबून घ्यायचं आहे त्या स्ट्रेनरच्या ह्याच्यामध्ये भागामध्ये, आणि ते तुम्हाला जे चांगलं सिल्की सॉफ्ट जे दही भेटेल ते खाली भांड्यामध्ये उतरेल. तर हे कशासाठी आहे की 10 ते 15 गेस्ट जर घरी आले असेल त्यांच्यासाठी तुम्ही ते वापरू शकता. मग हे आता आपण घरच्या घरी बनवलेलं आहे आणि दिसायलाही भरपूर आता छान वाटतंय. वाव, मला भरपूर तोंडाला आता पाणी सुटलेलं आहे. आता मी तर याच्यावर तुटून पडणार आहे, पण तरीही तुम्ही हे घरी ट्राय करा आणि आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि Mumbaikaraai चॅनल भरपूर चांगला प्रतिसाद भेटत आहे. Thank you आणि भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.